व्हिडिओ कॉल करून दाखवला, हे बघ याला कसा बदलतो, हा कसा मोठ्या मोठ्याने वळतोय, आक्रोश करतोय, रिंगण घेऊन रिंगणामध्ये घेऊन मारला अध्यक्ष महोदय.
पाय चाटा लावणे, माफी मागायला लावणे, पाणी पाजलं, पाणी पाजल्यानंतर कसं कशा पद्धतीने मारलं, सगळे व्हिडिओ त्यांच्या मोबाईलमध्ये.
अध्यक्ष महोदय, पाणी मागितले त्याला, पाणी मागितल्याच्या नंतर पाण्याच्या ऐवजी दुसरंच काहीतरी केलंय, त्याचाही व्हिडिओ काढला अध्यक्ष.
प्लीज तुम्ही माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या प्लीज. घरातल्या लोकांना माहित सुद्धा नाही नेमके काय हाल झाले त्यांचे ते. उद्या त्यांना वेळ लागेल जर माहित झालं तर.
संतोष देशमुखांच्या खुनाचे फोटो व्हायरल, लोकांमध्ये संतापाची लाट, आज बीड जिल्ह्यात कडकडीत बंद. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात दोषारोपपत्रातून धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानं महाराष्ट्र हादरला आणि नुसता हादरला नाही तर हत्येच्या घटनेनं महाराष्ट्राचं समाजकारण, राजकारण आणि ढवळून निघालं आहे. या प्रकरणी आरोपपत्र देखील दाखल झालं आहे आणि आता आरोपीच्या क्रूरतेचा सर्वात मोठा पुरावा आपल्या हाती लागला आहे. संतोष देशमुखची हत्या करतानाचे आरोपीचे फोटो आपल्या हाती लागले आहे. माणसाच्या रूपातला हैवान कॅमेऱ्यानं कैद केला आहे. हे फोटो पाहून हा आपलाच महाराष्ट्र आहे ना असा प्रश्न प्रत्येकाला पडल्याशिवाय राहणार नाही. तर गेल्या जवळपास पावणे तीन महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्र ज्या प्रकार ज्या प्रकारची चर्चा करतो त्याच प्रकारातले हे फोटो आहेत. संतोष देशमुख यांची ज्यावेळी हत्या झाली त्या हत्येनंतरची ही हत्या घडण्याच्या प्रसंगातले त्या क्षणाचे हे फोटो आहेत. किती क्रूरपणे, किती अमानुषपणाने ही हत्या करण्यात आली याचे हे पुरावे आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची माहिती अनेकांनी अनेकांनी तोंडी सांगितली होती, अनेकांनी साक्षीदार देखील समोर आणले होते आणि अनेकांनी वर्णनसुद्धा केलेले होती. मात्र हे अत्यंत महत्त्वाचे आणि खळबळजनक असे फोटो सरपंचाच्या क्रूर हत्येचे हे पुरावे आहेत. ही हत्या नेमकी कशी झाली, किती क्रूरपणे ही हत्या करण्यात आली याचा हा पुरावा आहे. पुरावा सांगणारे फोटो सध्या आपल्या हाती लागलेले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अत्यंत महत्त्वाचा पुरावा तर हे फोटो ठरणार आहेतच, मात्र क्रूरतेची परिसीमा म्हणजे काय असते, अशा प्रकारे एखाद्या व्यक्तीची हत्या केली जाऊ शकते, या सगळ्या गोष्टी समोर आणणारी ही गोष्ट आहे. प्रत्यक्ष हत्या ज्यावेळी करण्यात आलेली होती त्यावेळी काही जणांना व्हिडिओ कॉल देखील करण्यात आलेला होता, ग्रुप कॉल करण्यात आलेला होता. मात्र हे फोटो पहिल्यांदाच समोर आले आहेत. आपण हे फोटो पाहतो आहेत कशा प्रकारे संतोष देशमुखांची हत्या करण्यात आली. आपण पाहतो आहेत पाईप पाईपने त्यांना जबरदस्त मारहा मारहाण करण्यात आली आणि त्यांच्यामध्ये संतोष देशमुखांना जीव जाईपर्यंत अत्यंत क्रूर पद्धतीने त्याला मारण्यात आलेलं होतं. पाईपनं जवळ मार मारहाण कर करताना असे हे फोटो सध्या आपण पाहतो आहेत.
या या फोटोमध्ये जबर मारहाण केल्याचा हा फोटो. पुढचा फोटो बघा, ज्या त्याहून अत्यंत अंगावर काटा आणणारा आहे. प्रत्येकाच्या डोक्यात संतापाची तिडीक जाईल असा हा फोटो. तर पुढचा फोटो आपण बघूया. त्यांना पाईपनं जबर मार मारहाण करण्यात आली. त्याचबरोबर त्यांना लोखंडी रोडने सुद्धा मारहाण करण्यात आली आहे. एका व्यक्तीवर चार ते पाच जणांनी किती अमानुषपणे हल्ला केला असेल याची कल्पना आपल्याला हा फोटो बघून येऊ शकते. लो लोखंडी रॉडनं त्याला मारहाण करण्यात आली आणि त्याचा जीव जाईपर्यंत अक्षरशः कुठेही दयामया न दाखवता कशाप्रकारे या मारेकऱ्यांनी झोडपून काढलं, त्याची अक्षरशः हालहाल करून त्यांना मारण्यात आलं. याचा हा फोटो, हा पुरावा आपल्याला दिसून येत आहे. लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आलेली होती आणि त्यानंतर किती अमानुषपणे त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले असतील याची कल्पना देखील आपल्याला येत आहे. संतोष देशमुखासोबत हा फोटो काढला, जणू काही आपण एखादं मोठं शूर काम केलेलं आहे अशा प्रकारे भासवणारा असा हा फोटो व्हिडिओ कॉल करण्यात आला आहे. त्यानंतर हे फोटो देखील काढण्यात आले आहे. हे एक्सक्लुझिव्ह फोटो जे या हत्या प्रकरणातले सगळ्यात मोठे पुरावे आहेत, हे सध्या आपण पाहतो आहोत. अगोदर लोखंडी रोडनी पाईपनी मारहाण करण्यात आली. मारहाणीनंतर देशमुखासोबत काढलेले हे फोटो आहेत. यापेक्षा आणखी कोणते मोठे पुरावे हवेत असाच प्रश्न आता यंत्रणांना विचारला पाहिजे. तर हे तीनच नाही तर अजून भरपूर फोटो आपल्याकडं आहेत आणि आपल्याकडं दोन मिनिटाची क्लिपसुद्धा आहे. ती क्लिपसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघा. आपण पाहत आहोत निर्घृण हत्या करताना विकृत मारेकर यांनी नेमकं काय काय केलं याचे सगळे साक्षी पुरावे या फोटोच्या निमित्ताने समोर येत आहेत. आणि यानंतर आणखी एक फोटो देखील आपल्याजवळ आहे. मारेकऱ्यांच्या क्रूरतेची कल्पना येऊ शकते, किती क्रू क्रूरपणे मारेकर यांनी संतोष देशमुखांचा बळी घेतला आहे या फोटोमधून दिसत दिसत आहे. आणि या संतोष देशमुखांना पहिल्यांदाच मारहाण करण्यात आली. वेगवेगळ्या शस्त्राचा या मारहाणीसाठी उपयोग करण्यात आला. वेगवेगळ्या आरोपींनी वेगवेगळ्या प्रकारे त्यांना टॉर्चर करण्याचा प्रयत्न केला. आणि हे साहजिकपणे सांगायला हवं की हे फोटो तुम्हाला विचलित करू शकतात. क्रूरतेची परिसीमा गाठणारे असे हे सगळे फोटो आहेत. आणि यापेक्षा हत्येचा आणखी कुठला पुरावा असा हवा पाहिजे तुम्हाला? क्रूरतेची सीमा काय आहे प्रत्येकाला बघवणार सुद्धा नाहीत असे हे सगळे फोटो आहेत. हे फोटो समोर आलेले आहेत. त्याच्यापेक्षा अजून कुठला मोठा पुरावा हवा काय सांगतात हे बघा. संतोष देशमुख यांची हत्या किती क्रूरपणे झालेली आहे याचं वास्तव्य दाखवणारे हे सगळे फोटोग्राफ्स आहेत. आणि जे चार्जशीटमध्ये लिहिलेलं होतं ते यात यातनं स्पष्ट होत आहे की संतोष देशमुख यांना अमानुष्य मारहाण करताना हे सगळे आरोपी एन्जॉय करत होते, त्यांच्यावर हसत हसत होते.
त्यांचे व्हिडिओ करत होते. अकरा व्हिडिओ या ठिकाणी सी आय डीने या ठिकाणी रिकवर केलेले आहेत आणि त्यातून ही क्रूरता या ठिकाणी समोर आलेली आहे. आणि मोकारपंथी नावाचा एक ग्रुप होता, त्यावरती व्हिडिओ कॉल देखील केला गेला होता आणि त्यांच्यामध्ये म्हणजे या टी व्हीच्या स्क्रीनसमोर आपण सांगू शकत नाहीत इतकं घाणेरडं आणि नीच कृत्य या सगळ्या लोकांनी केलेलं आहे. थोडीशीसुद्धा माणुसकी नसावी एवढी घृणता या खूनमधून खरं तर दिसते आहे आणि ते अत्यंत वाईट आणि घाणेरड्या पद्धतीने केलेलं आहे. या ठिकाणी कृत्य आहे म्हणजे मानवी वृत्तीला काळीमा फासणारी ही घटना आहे आणि अत्यंत घाणेरडी कृत्याने केलेली ही घटना या फोटोवरच दिसते. मनोज जरांगे पाटील म्हणाले, संतोष अण्णाला कपडे काढून मारलं, त्यांचे फोटो पाहून काळीज हेलावून जातंय. एवढी क्रूरता करण्याचं धाडस कसं झालं? आता तरी अजित पवार आणि फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांना लाथ मारून बाहेर काढावं, अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली. धनंजय मुंडे यांनी स्वतःहून आमदारकीसह सगळ्याच पदाचा राजीनामा द्यावा, स्वतःहून जेलमध्ये जावं अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले, धनंजय मुंडे यांच्यावर जर भगवान बाबाचे संस्कार असतील, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे संस्कार असतील तर मनाने आमदारकीसह सर्व पदांचा राजीनामा द्यावा आणि यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीपाशी जाऊन राजीमा राजीनामा दे. तू स्वतः जेलमध्ये जा. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांनी मुंड मुंडेंना लाथ मारून बाहेर काढावं, असं जर केलं नाही तर तू तुमच्या जिंदगीवर, असंही जरांगे पाटील यांनी म्हणाले आहे. मित्रांनो, या नराधमांना, या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजेत. तुमचं काय मत आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.